आपण ठरवलं होतं की आठ जूनला आंतरवालीत आमरण उपोषण करायचं परंतु आपलं आमरण उपोषण करण्यासाठी काय मन लागत नाही आहे तिथं त्या गावात म्हणजे आंतरवालीमध्ये कारण पण असं आहे की गाव चांगलं आहे त्यांच्या गावाला आपल्यामुळं अडचण येते असं जर त्यांचं म्हणणं असत तर गाव अडचणीत येऊ नये गावचे लोक अडचणीत येऊ नये ही आपली भावना आहे त्याच्यामुळं आपलं तिथं आता आमरण उपोषण करायला मन लागत नाही त्यामुळं आपण आंदोलन आर्जूनला कुठं करायचं काय करायचं हे ठिकाण समाजाला विचारून पुन्हा ठरवून तुम्हाला सांगाल अशी माझी आत्ताची भावना आहे या वेळेला मी ज्यासाठी असं सांगतोय ज्यासाठी हा व्हिडिओ बनतोय त्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतोय की ते गावं अडचणीत यायला नको कारण काय असतं एखाद्या वेळेस जर आता समाजाचं काम होऊ द्यायचं नाही असं जर एखाद्याने ठरवलं आणि षडयंत्र जर रचलेलं असलं दिसतंय ते सरळ सरळ रचलेलं जर असलं की स्वतःचीच गाडी स्वतःच फोडून घ्यायची काही करायचं असं जर काही अंदाज असतो मग तो गावावर ढकलायचं मग पुन्हा षडयंत्र सरकारने रचलेलं आहे सरकारने पुन्हा यायचं त्या गावाला आणायचं पुन्हा गाव अडचणीत आणायचं किंवा ते गाव अडचणीत कसंही हजार डोक्यात उद्देश ठेवून एखाद्याच्या माणसाचं जर म्हणणं असलं तर त्या उद्देशानुसार उद्देश तो वागत असतो कोणी बी असू द्या त्याच्या मनात जर उद्देश भांडणं करायचा असला तर तो मोगम कोणाला बोलतो भेटतो राम राम करतो काय चाललं विचारतो असली भाषा वापरतो कुणाच्या मुद्दाम घरी जाणार गावात फिरणार त्याचा उद्देश असा असतो मग अंदाजा तेव्हाच लक्ष देतो कारण आपण महाराष्ट्रभर काम करतो तेव्हाच उद्देश लक्ष देतो मला कोणीतरी बोलावं मला कोणी शिव्या द्याव्यात मला कोणी गावाच्या बाहेर जा म्हणावं अशा उद्देशानं तो समोरचा माणूस करीत असतो नसता ज्याला हे करायचंच नाही काही घडवून आणायचं नाही तो माणूस असं करत नाही गप घरी राहतो स्वतःच पण जो गल्ली हिणं हिंडतो काही असे उद्देश असतो मग त्या पाठीमागचा मला कोणतरी बोललं पाहिजे किंवा गाड्या लावून आणायच्या स्वतःच्या मुद्दा की कुणीतरी फोडली म्हणायचं किंवा स्वतःच फोडायचं असा उद्देश काहीतरी करायचा मग कुणा सरकारनं डाव ठरलेला असतो तो तुला काही धक्का लागला की आम्ही आहेत मग ते तो जास्तच छाती फुगून चालत असतो लोकांपुढं मग ते लोकांना असं वाटत असतं कदाचित आईला आपलं आंदोलन आहे तरी हा एवढं करतो छाती फुगून चालतो गाड्या घेऊन गावात हिंडवतो मग ते त्याला तीच उद्देश घडून आणायचा असता मुद्दाम बोलायचं मुद्दाम काहीतरी काडी करायची कारण सरकारने त्याला सांगितलेलं असतं आम्ही येतो आहे मागं तो फेर मुद्दाम हे कर म्हणजे हे गाव अडचणीत आणायचं काम म्हणतात मग ते ढकलेणार आमच्यावर किंवा गावकरी मागे आता गावकऱ्यांची विचार आहे प्रामाणिकपणानं सांगतो आ, हे सगळे गावकऱ्यांची विच्छाई एक आंदोलन इथंच करायचं आंदोलन दुसरीकडे करायचं नाही कारण ही, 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 ही पवित्र भूमी आहे ही मराठा समाजासाठी लढली हे त्यांचंही म्हणणं बरोबर आहे माझंही म्हणणं बरोबर आहे की ही पवित्र भूमी आहे ही मराठ्यांसाठी लढती ही मोठी गाव लढलंय पण जर आता एखाद्याने गाव अडचणीत आणखी ठरलं मग ते थोडे असतील बोटानं मजा येते चार पाच हजार लोकसंख्या गावाची बाकी एक एकीकडून असन गाव पण जर चार पाच जणांनी ठरवलं की असंच घडून आणायचं सरकार आपल्या पाठीशी तर ते होऊ शकतं गाव पुन्हा अडचणीत येऊ शकतं मला गाव अडचणीत आणायचं नाही आंतरवाली गाव हे मला अडचणीत आणायचं नाही आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे की जाते सलोका गावात बोलत नाही कोणी आमकं नाही कोणी तमकं नाही कोणी ते राहिला नाही कोणी कोणाला तुमचं गाव तुम्ही गुन्हे तुम्हा गोविंदाने नांदा तुम्ही सुखात राहा तुमचं गाव अडचणीत येऊ नये ही माझी इच्छा नाही आहे तुम्ही तुमचं गाव प्रेमावर राहा माझ्यामुळं तुमच्या गावाला अडचणीत यायचं काम नको म्हणून माझीच अशी इच्छा झाली आता त्यांचा खूप हट्ट होता आता हे सगळेजण आहेत पण माझीच इच्छा आहे की नको आपण त्या गावात नाही केलेलं बरं